Audio Jungle.
मिरज सिव्हिल हॉस्पिटल मधील बाळ चोरी प्रकरणाचा चौकशी अहवाल सादर. चौकशीत 5 सुरक्षारक्षक दोषी असल्याची सूत्रांची माहिती. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील बाळ चोरी प्रकरणातील चौकशी समितीचा अहवाल प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याकडे देण्यात आलाय. अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव हे 9 तारखेला आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान या प्रकरणी रुग्णालयातील सुरक्षा रक्षक हे दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांच्याकडून प्राप्त झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील कोळे इथं कविता समाधान अलदार या महिलेचं 3 दिवसांचं पुरुष जातीचं बाळ संशयित महिला सारा साहेबा साठे हिनं चोरून नेलं होतं. महात्मा गांधी पोलिसांनी सदर महिलेला अटक करून त्या बाळाला सुखरूप परत आणलं. रुग्णालयातील या चोरीच्या घटनेनंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे मिरजचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांनी चौकशी समिती स्थापन करून चौकशी सुरू केली होती. डॉक्टर प्रियंका राठी यांच्या अध्यक्षतेखाली 5 जणांच्या कमिटीनं चौकशी करून या प्रकरणाचा अहवाल प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याकडे दिलाय. अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव हे 9 तारखेला आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान या प्रकरणी रुग्णालयातील 5 सुरक्षा रक्षक हे दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांच्याकडून प्राप्त झाली आहे. दरम्यान 5 सुरक्षा रक्षकांना दोषी ठरवलं असून रुग्णालयातील अन्य कर्मचाऱ्यांवर होणार का नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत अहंकारी, प्रभारी अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज. शनिवारी 3 तारखेला जे बाळ चोरी झाल्याचं प्रकरण वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयाच्या PNC वॉर्डामध्ये घडलेलं होतं आणि 5 तारखेला आपल्याला ते बाळ रिकवर झालं होतं आणि अत्यंत सुदृढ परिस्थितीत, अत्यंत चांगल्या अवस्थेत बाळ आपल्याला रिकवर झालं. आपण ते मातेच्या सुपूर्द केलं बाळ. या घटनेची एक चौकशी समिती वरिष्ठ अध्यापकांची या महाविद्यालयातल्या आपण नियुक्त केलेली होती. एकूण 5 सदस्य होते आणि या महाविद्यालयाच्या वैद्यकीय अधीक्षक त्यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती स्थापन केलेली होती. त्या समितीने त्यांचा अहवाल आज संध्याकाळी आत्ता मला तो प्राप्त झालेला आहे अहवाल. या रुग्णालयाचे महाविद्यालयाचे नियमित अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव सर हे 9 तारखेला या महाविद्यालयात रुजू होत आहेत आणि त्यांना हा अहवाल दाखवण्यात येईल, अवगत करण्यात येईल. तसेच आमच्या वरिष्ठ कार्यालयाला म्हणजे माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या कार्यालयास पण हा अहवाल पाठवण्यात येईल आणि त्यांचे पण सजेशन्स या प्रकरणामध्ये घेण्यात येतील आणि नियमित अधिष्ठाता या पुढची कारवाई त्यांच्या स्तरावरती करतील. ही संख्या त्यांनी दिलेली आहे.
जो अहवाल प्राप्त झालेला आहे त्यामध्ये एकूण 5 जणांची दोषी आहेत असं अहवालामध्ये त्यांनी नमूद केलंय. तर त्यांच्यावरती काय कारवाई करायची हे नियमित अधिष्ठाता आणि आमचं वरिष्ठ कार्यालय हे समन्वय हे करून ठरवतील.